नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो होतो, दीपक पाटील, आणि मी आलो होतो आज खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर सर्वात प्रथम हे जे शेतकरी आहेत हे आज आता घरी नाही आहेत आणि यांच्या आज मिरची प्लॉटवर आपण आलेलो आहेत. तर मिरची प्लॉटवर आल्यानंतर ही जी मिरचीची पहिली जी अवस्था होती ती कशी होती पहिली अवस्था?
पहिली थांबलेली होती मिरची.
म्हणजे फुटवा वगैरे होत नव्हता.
फोटो वगैरे होत नव्हता.
तर मिरची या प्लॉटवर Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल बॅक्टेरिया किट दिलेलं होतं 8 बॉटलचं, जे की जमिनीतील जे बुरशे आलेले असतात आणि पीक थांबून गेलेलं असतं, पीक ग्रोथ करत नाही त्याच्यासाठी आणि फुटवा वगैरे करत नाही त्याच्यासाठी आपण Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल बॅक्टेरिया किट दिलेलं होतं. आणि बॅक्टेरिया किट सोडल्यानंतर ही मिरची पुन्हा चालू झालेली आहे जी थांबलेली होती ती. तर तुम्ही काय सांगू इच्छिते, पहिला जी अवस्था होती या मिरचीची आणि आता काय फरक वाटतोय तुम्हाला?
100% यूज केलं पाहिजे रिपोर्ट एक किटचे.
नाही, सोडल्यानंतर पहिली कशी होती आणि आता कशी?
सोडल्यानंतर पहिल्यापेक्षा आता खूपच बदल आहे.
तर दाखवा एक मिनिट. हे बघू शकताय तुम्ही आता ही जी मिरची जवळ खाल बघू शकताय, आता हे जे मिरच्या वगैरे लागलेले आहेत आणि हा जो फुटवा आहे एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे आणि भरपूर प्रमाणात फुल आणि मिरचीत पण सेटिंग वगैरे चांगली होते, भरपूर प्रमाणामध्ये सेटिंग चांगली आहे. तर Jay Kisan Green India कंपनीतर्फे मी आज इकडं व्हिजिटसाठी आलो असता मिरची प्लॉटला जास्तीत जास्त 10 दिवस झालेले आहे आणि 10 दिवसामध्ये 100% चांगले रिपोर्ट दिलेले आहेत. तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते?
100% वापरली पाहिजे.
वापरले तुम्ही याच्या अगोदर कितीदा वापरलेले?
रिपोर्ट आहे. दोनदा वापरलेले.
तुम्हाला कसे रिपोर्ट वाटले?
छान रिपोर्ट आहे एकदम.
100%.
100%.
तर बघू शकताय शेतकरी बांधवांनी गेल्या वर्षी 2 वर्षापासून जवळजवळ खडक माळेगावमध्ये राजेंद्र भाऊ रायते असे मयूर भाऊ रायते आणि त्यांचे मित्र कंपनी बरेच शेतकरी बांधवांनी आपलं Jay Kisan Green India कंपनीचे बॅक्टेरिया किट घेतलेलं होतं. आणि Jay Kisan Green India कंपनीचं तुम्ही यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलवर असे अनेक अनेक व्हिडिओ तुम्हाला बॅक्टेरिया किट म्हणा किंवा फर्टिलायझर म्हणा ते व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर बघायला मिळतील, जे 100% रिपोर्ट काढून दिलेले आहे आम्ही. तर Jai Kisan Green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.
धन्यवाद.